उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
उल्हासनगर पाचमध्ये पॅनल क्रमांक वीस गायकवाड पाडा हनुमान मंदिर बशीर चाळ या परिसरात गेल्या अनेक महिन्यापासून नागरिक पाण्यापासून आणि सुविधांपासून वंचित होते. तसेच माजी नगरसेविका कविता सुरेश गायकवाड, माजी नगरसेवक सुरेश गायकवाड यांना नागरिकांनी वारंवार ही बाब लक्षात आणून दिली आणि याची दखल माजी नगरसेविका कविता गायकवाड आणि सुरेश गायकवाड यांनी घेतली. त्या ठिकाणी नागरिकांसाठी पाण्याची लाईन उल्हासनगर महानगरपालिकेतून पास करून त्या ठिकाणी पाण्याची लाईन आणि पंप बोरिंग याचे शुभारंभ बसेर चाळाचे नागरिक आणि माजी नगरसेविका कविता सुरेश गायकवाड, सुरेश गायकवाड, समाजसेवक अजय गायकवाड, राजेश पक्के यांच्या हस्ते करण्यात आले. गायकवाड पाडामध्ये बशीर चाळ या परिसरात नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले होते. तसेच नागरिकांनी माजी नगरसेविका कविता गायकवाड, सुरेश गायकवाड यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला.
आज आपण पॅनल क्रमांक वीस मध्ये उपस्थित आहोत. आपण बघत आहात या परिसरातील समस्त महिला नागरिक आणि येथील रहिवासी येथे उपस्थित झालेले आहेत. या गायकवाडपाडा परिसरामध्ये हनुमान मंदिर बशीर चाळ परिसरामध्ये गेले दहा ते बारा वर्षे पाणी प्रश्न आणि रोडचा प्रश्न अत्यंत बिकट होता. यापूर्वी इथं अनेक नगरसेवक लोकप्रतिनिधी निवड होऊन गेले, परंतु त्यांनी जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष केलं नाही. त्यांनी स्वतः आपला उत्कर्ष केला, पण या भागाचा उत्कर्ष केला नाही. परंतु पॅनल क्रमांक वीस मध्ये ज्यावेळेस कविता गायकवाड आणि सुरेशजी गायकवाड हे निवडून आले, तर त्यांनी सर्वात पहिले प्राधान्य दिलं नागरिकांच्या समस्या सोडवण्याला. आणि गेली दोन वर्षे आपल्या उल्हासनगर महापालिकेत प्रशासकीय राज्य असून देखील मी बघत असतो एक ते पाच मध्ये शहरामध्ये नगरसेवक कसा असावा, तर नगरसेवक हा सुरेश गायकवाड यांच्यासारखा असावा. अर्थात त्यांच्याबरोबरच त्यांची दोन्ही मुलं देखील यांनी देखील समाजसेवेला वाहून घेतलेले. दिवस रात्र वार्डातील नाग नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांचा चालू असतो आणि आम्ही विविध क्षेत्रातून बघत असतो. तर आज जो बशीरचा विभागातील नागरिकांचा पाण्याचा जो बिकट प्रश्न होता तो अत्यंत इरिरीने आणि त्यांनी मनावर घेऊन प्रश्न पाण्याचा सोडवलेला आहे. त्याचबरोबर येथील रस्ता जो होता तो अत्यंत निकृष्ट होता. महिलांना, लहान मुलांना शाळेत जाताना अत्यंत दुरावस्था होती, त्यांना फार बिकट परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीत सुरेश गायकवाड यांच्या प्रयत्नाने, कविता गायकवाड यांच्या प्रयत्नाने कुठलाही नगरसेवक निधी आणि नगरपालिकेमध्ये आता ते नगरसेवक नसताना, कारण प्रशासकीय राजवट आहे, तरी देखील त्यांनी पाठपुरावा करून फंड आणून हा महिलांचा प्रश्न सोडवलेला आहे. मी त्यांना उल्हासनगर शहरातर्फे खूप खूप धन्यवाद देतो की साहेब, तुमच्यासारखे नगरसेवक या प्रभागाला अनेक वर्ष लाभले पाहिजेत.
त्रास होता पाण्याचा. या अजय गायकवाडांची मुलं आम्हाला ही सफलता भेटणार आहे, पाण्याचा त्रास जाणार आहे. आमचा त्रास हेच आहे, आम्हाला रोड पण बनवायचा त्रास होता, रोडाचा पण त्रास होता, लाईटीचा पण त्रास होता, पाण्याचा तर खूपच त्रास होता. पण आता आम्हाला असं वाटतंय की आमच्या एरियात सुधारणा होणार आहे अजय गायकवाडांच्या मुळे. त्यांची अं, फार फार काय बोलतात ते त्याला.
ये बशीर चाल में जो नागरिक की समस्या थी, आप क्या कहना चाहेंगे?
अभी ये परिसर का मैं आपको उदाहरण देता हूँ. गए दस पिछले दस साल से जो नगर सेवक थे इस वार्ड के, उन्होंने महापौर एक थे, माजी महापौर अभी वो वो थे, इन्होंने इस परिसर को कभी भी ध्यान दिया नहीं. यहाँ का परिसर आप देखेंगे, नाली गटर का कभी काम नहीं हुआ, इनके लाइट का काम नहीं हुआ, कुछ इनको सुविधा मिली नहीं. जब भी दो हज़ार सत्रह में नगर सेविका कविता गायकवाड़ चुन के आने के बाद तभी इस परिसर के लोगों ने उनके कान पे बात डाली कि हमारे परिसर में ऐसी ऐसी समस्या है, तो माजी सभापति सुरेश गायकवाड़ व नगर सेविका कविताताई गायकवाड़ इनके प्रयासों से इस परिसर में सबसे पहले लाइट का काम करवाया. उसके बाद पाइपलाइन की इनकी बहुत बड़ी समस्या थी. इनको सिर्फ गए जो नगर सेवक थे दस साल पहले के, उन्होंने आश्वासन दिया करके देंगे, अभी होएगा तभी होएगा, दो महीने में होएगा, किया तो कुछ नहीं. झूठे आश्वासन देके इनको सिर्फ इनका वोटिंग कैसा लेवे इसका उन्होंने फायदा उठाया. लेकिन जो माजी सभापति सुरेश गायकवाड़ और कविता ताई गायकवाड़, इन्होंने जो कमिटमेंट की थी इनको क्या जल्द से तुम्हारा पानी का समस्या छूट जाएगा, तो आज उस कमिटमेंट पे वो खरे उतरे हैं और आज उसका भूमि पूजन माजी सभापति सुरेश गायकवाड़ फड़के साहब और यहाँ के स्थानिक रहिवासियों के वास्ते जो सॉल्व हो गया. उसके बाद और उन्होंने एक बोरवेल का काम किया है. जिस दिन पानी का कुछ समस्या रहेगा तो बोरवेल से उनको
एक बार मैं धन्यवाद करता हूँ, उनके चलते ये पानी का विकास हुआ है. काफ़ी दिनों से हम लोग तकलीफ झेल रहे हैं. माई बहन माता बहनों ने दो दो बजे उठ के अपना नींद हराम करके पानी के बहुत किल्लत की वजह से पानी फिर भी नहीं आ रहा है. इनके आशीर्वाद से इस से सभी सबका पानी का विकास हो रहा है. इनको धन्यवाद देता हूँ और इसी तरह से इनका.
पाण्याची तकलीफ आहे काय, प्रत्येक बारीनं कोणी ना कोणी यायचं आणि बोलून जायचं की आता हे करू, हे करू, ते करू, पण कोणच नाही करलं. पण अजय गायकवाड याच्यामुळे आम्हाला पाण्याचं सफल झाला. आमचा नाही, आमच्या लाईन खोदून घेतली, आम्हाला पाणी भेटू आलं. पहिले पण त्यांना आम्हाला लय सुविधा करली, आम्हाला बोरिंग करून दिली काय, आणि आम्हाला पाणी भेटत आलं. आता त्याच्यामुळे नळगीर पाईपलाईन तर खोदली आहे, बोरिंग काम झालं आहे आणि पाईपलाईन आम्हाला भेटणार आहे. धन्यवाद त्याच्या.
नाही नाही देतो नाही व्हिडिओ येईल ना त्यांना मागे त्यांना
हो, हे काय उधर?
उधर खोदायला ना.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.